जय भीम सर. सर, आपलं नाव सांगा.
सिद्धार्थ संजय फडतरे.
सर, आपण काय करता?
मी मोबाईल शॉप
आपण कुठून आलात?
विजापूर रोड सोलापूर.
#BloodForBabasaheb अर्थात माझा रक्त बाबासाहेबांसाठी या टॅगलाईन खाली सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमातून भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इथे आपल्याला रक्तदान करून कसं वाटतं, आपली काय भावना आहे?
रक्तदान करून मला खूप आनंद वाटतोय. मागच्या वर्षी पण मी इथे येऊन रक्तदान केलं होतं. डॉक्टर मस्के सरांनी मला प्रेरित केलं रक्तदान करण्यासाठी, त्याबद्दल मी त्यांचा पण खूप आभार.
तुम्ही समाजातील लोकांना काय संदेश द्याल आजच्या दिवशी?
सर्वांनीच रक्तदान केलं पाहिजे. अशी ही एकच वस्तू आहे की जो प्रत्येकजण कोणी म्हणू शकत नाही की मी देऊ शकत नाही. धन दौलत हे प्रत्येकाकडे असेल असं सांगता येत नाही, पण रक्त हे प्रत्येकाकडेच आहे.
सरांचं असं म्हणणं आहे की प्रत्येकाने ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी रक्तदान करावं, कारण रक्ताची निर्मिती करता येत नाही, ते आपण डोनेट केलं तरच रक्त मिळत असतं. तर त्यांचं असं म्हणणं आहे की समाजातील प्रत्येक व्यक्तीने जे रक्त देऊ शकतात त्यांनी इथे येऊन मोठ्या प्रमाणावरती रक्तदान करावं असं त्यांचं म्हणणं आहे. आपण इथे आलात सर, रक्तदान केलं त्याबद्दल आपले खूप खूप आभार, धन्यवाद. जय हिंद.